मॅरिड आहेत आणि इथून सुरुवात ही सिनेमातल्या नवऱ्याचं नाव घेईल आणि तुम्ही खऱ्या नवऱ्यांची आणि खऱ्या बायकांची नावं घेतली तरी चालतील, पण सगळ्यांकडनं उखाणे झाले पाहिजे, तोडीस तोड.
पण तिला असेल असं कोणी बॉयफ्रेंड वगैरे, तिला त्याचं नाव घ्यायचं असेल तर?
तरी चालेल, तरी चालेल. त्याची जबाबदारी तू, त्याची जबाबदारी.
हां.
माझी लव्ह स्टोरी कोपऱ्यात सारूया, कोपरा लव्ह स्टोरीवर फोकस करूया.
वा वा.
किधर से लेके आई ये टॅलेंट?
आपण ऍक्च्युली जे मॅरिड आहे त्यांच्यापासून सुरू करूया ना.
पण आता हिरोईनची बहीण ते
माझा
ए, नव्या नवरीचा मान पाहिला असतो.
हिरोईन हा प्रवास तू केलाय.
हिरोईनी, मग तोच उखाणा घेऊ का वेगळा उखाणा घेऊ?
वेगळा वेगळा व्हरायटी व्हरायटी आली पाहिजे.
वेगळा घेऊ.
Variety variety.
First class बसलोय एकत्र, आभार मानते लोकमतचं. फर्स्ट क्लास बसलो एकत्र, आभार मानते लोकमतचं. आता उखाणे घेतच राहायला लागणार, कारण दाभाड्यांबरोबर जुळलंय नातं रक्ताचं.
क्या बात आहे, क्या बात आहे.
स्टँडली कप हे आम्ही घरी घेऊन जाऊ.
फर्स्ट क्लास उखाणे.
Thank you.
क्या बात है. खरंच कुठनं आणलंय हे टॅलेंट?
इतक्या वर्षांची प्रॅक्टिस. वाचला का पुस्तकं वाचलीस?
आता तिने लोकमत वगैरे ठकाठक तिचं सगळं.
क्या बात है.
अमेय.
अमेय.
घे ग, घे ग.
आमचा fussclass dabhade लोकांपर्यंत उत्तम पोचवतंय लोकमत.
वा.
आमचा fussclass dabhade लोकांपर्यंत उत्तम पोचवतंय लोकमत. मला घरी जाऊ द्या, साजरीशिवाय मला नाही करमत.
क्या बात, क्या बात.
क्या बात है यार. आता तू.
नाही, बायको पहिले नाही, पहिले तिचा मान, जी बसली आहे छान, इतका वेळ आम्ही उभे होतो.
घे ना सध्या. हा हा, ओके.
मला दिलायस तू.
काय प्रेमाने नाव घेते सून चांदेकरांची, प्रेमाने नाव घेते सून चांदेकरांची. आता तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलोय एक इरसाल गोष्ट fussclass दाभाड्यांची.
वा.
वा वा राजसी, thanks यार.
थिएटरमध्ये फर्स्ट क्लास पैकी निघालाय दाभाड्यांचा ट्रॅक्टर. थिएटरमध्ये फर्स्ट क्लास पैकी निघालाय दाभाड्यांचा ट्रॅक्टर. जगात दुसरं कोणी बी नको, मितालीच हवी को ऍक्टर.
विनर आहे हा, विनर आहे.
हा कप नको.
याला कम्प्युटर घ्या एक.
हा मोठा मोठा करंडक द्या, मोठा करंडक.
मोठा
बाटली संपली आहे, संपली आहे,
संपली.
असू दे, भरूया, मी भरतो आज.
संपलेली.
याहून ग्रेट उखाणा आज येईल असं मला नाही वाटत.
येईल येईल येईल.
हेमंत, हेमंत.
नाही नाही नाही, रचतोय अजून.
हा मस्त आहे.
फर्स्ट क्लास दाभाड्याच्या आधी केला आम्ही झिम्मा, हाऊसफुलचा बोर्ड दाखव हेमंत, देईन तुला चुम्मा.
मी म्हणजे आता काय उखाणा घेऊ?
पण म्हणजे तोपर्यंत काय
नाही ग.
तुझ्याकडे आहे माईक, मी सारखं याला देते.
2 आठवडे वाट बघायची.
मी बनवला एवढ्या वेळेत, मला दुसऱ्यांचं येतंय बनवता. हा, माझ्या नावाचा.
तो हा जोक करतो वेगवेगळ्या पुरुषांवर.
हा ठीक आहे, चला. हा ठीक आहे, ओके. फर्स्ट क्लास दाभाडेला खरंच कोणाची नाही भीती. फर्स्ट क्लास दाभाडेला खरंच कोणाची नाही भीती, कारण एकच आहे, सोबत आहे क्षिती.
शाबास.
विषय एंड.
मस्त. याच नोटवर आता आपण Lokmat Filmy सुद्धा त्यांच्यासाठी एक उखाणा घेऊया.
ओ
हा, वा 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 वा.
Lokmat Filmyच्या मंचावर येऊन दाभाडेंच्या टीमनं केला कल्ला, आता बॉक्स ऑफिसवर सुद्धा दाभाडे कमवणार मोठा गल्ला.
प्रणाली, हे घे.
आमच्याकडनं माईकही देतो.
प्रणाली, माईकही तुला, माईकही देतो.
आमच्या वाटणीचं तूच बोल आता.
हा, ती ट्रॉफी दे. आली आली आली. करंडक आला, करंडक आला, करंडक आला.
हे घ्या.
हे घ्या, घ्या सगळ्यांच्या वतीने.
लोकमत मोस्ट स्टायलिश
उखाणा.
ती दे, दुसरी मागची ती पण दे.
हे बस
क्या बात है,
ही पण द्या, दोन द्या त्यांना.
बस बस. महाराष्ट्राचा फेवरेट उखाणा.
अप्रतिम, क्या बात है, क्या बात.
Thank you.
Lokmat Filmy fair सगळं.
सो आता लवकरच सिनेमागृहात सिनेमा येणार आहे, तर मला वाटतं तुमच्यापैकी कुणीतरी लोकांना आता आवाहन करावं की जसं सिनेमागृहात जाऊन सिनेमा पहा, सिनेमागृहात जाऊन सिनेमा पाहावा.
खरंच आमच्या आमच्या
नाही नाही, मला असं वाटतं की तुम्ही आवाहन कराच सिनेमाचं, पण तुम्ही सिनेमात जे कॅरेक्टर्स साकारले त्याचं नाव घेऊन त्याच टोनमध्ये आवाहन करायचं.
प्रत्येकाने.
आमच्या आमच्या वतीनं
तू काय कास्टिंग डिरेक्टर आहेस का? सतत काय आम्हाला वेगवेगळं करायला लावतोय सर्कशी.
ऑडिशन घेणार आहेस का? मी एकच सांगतो सर्व प्रेक्षकांना, आम्हा दाभाड्यांच्या वतीनं आमची फर्स्ट क्लास अशी नवी सून, नवी नवरी ती आमच्या वतीने आवाहन करेल.
तर आता कोमल म्हणून मी आवाहन करते की माझी जी नवीन फॅमिली आहे ती लई म्हणजे लई म्हणजे लई गोड आहे. तर आम्ही एकत्र कसे असतो, कसे वावरतो, कसे वागतो ते तुम्हाला बघायला लई म्हणजे लई म्हणजे लई मजा येईल. तर तुम्ही 24 जानेवारीपासून थिएटरांमध्ये जाऊन जाऊन हा चित्रपट बघा आणि आमची ही कॉमेडी, लव्ह स्टोरी, थोडं भांडण, थोडा धिंगाणा लई एन्जॉय करा.
एक तरी दे.
घ्या, देऊन टाका.